श्रीराम समर्थ. भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थक करावे, पूर्वजांस उद्धारावे, हरिभक्ती करुनी. श्रोते हो, दासबोधामध्ये समर्थ म्हणतात, चांगल्या माणसानी हा मनुष्यदेह परमार्थी लावावा आणि या नरदेहाचं सार्थक करून घ्यावं. त्यांनी भगवत भक्ती करून स्वतःचा आणि पूर्वजांचाही उद्धार करून घ्यावा. भारतीय धर्मपरंपरेच्या तत्वज्ञानाप्रमाणे जीवाला चौऱ्याऐंशी लाख प्रकारच्या वेगवेगळ्या देहदशेतून प्रवास केल्यानंतर मोठ्या नशिबानी मनुष्यदेह प्राप्त होतो. आपण मनुष्य आहोत हे फक्त मनुष्यालाच ओळखता येतं. इतर देहधारी प्राण्यांमध्ये त्या त्या देहाला ओळखण्याचा विवेक नसतो आणि म्हणूनच सदसत विवेकबुद्धी ही माणसाला इतर प्राण्यांपेक्षा वेगळं करते. व्यक्तीला निश्चयाच्या जोरावर स्वतःच्या व्यक्तित्वाचा कल्पनातीत विकास साधता येऊ शकतो. मनुष्याच्या मेंदूत असलेल्या विशिष्ट प्रकारच्या खूबींमुळं ज्ञेय वस्तूंचा अर्थ समजणं, त्याचं अंतरंग शोधणं, विविधतेत एकता पाहणं, संकुचित मनोवृत्तीतून अनंताकडे विस्तार पावणं, या अफाट विश्वरचनेच्या नियमांचं आणि रचनांचं आकलन होणं इत्यादी अनेक गोष्टींचा आवाका पेलण्याचं सामर्थ्य फक्त मानवातच आहे. समर्थ म्हणतात, या नरदेहाच्या योगे काही जण भक्ती करू लागतात, काही वैराग्य धारण करून डोंगर कपारीत एकांतात राहतात, तर कोणी तपसाधना करून वेगवेगळ्या सिद्धी मिळवतात. या देहाच्याच आधारे नवविधा भक्तीचा अवलंब करून भवसागर तरून गेलेले, तर कोणी योगमार्गाचा आश्रय घेऊन स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत. सलोकता, समीपता, सरूपता, सायुज्यता यासारख्या चतुर्विध मुक्तीसुद्धा आपापल्या धारणेनुसार काही जण मिळवते झाले. ही उपलब्धता पशुदेहात नाही, म्हणूनच दासबोधातील नरदेहस्तवनात एक ओवी सांगते, पशुदेही नाही गती, ऐसे सर्वत्र बोलती, म्हणून नरदेहीच प्राप्ती परलोकाची.
नरदेह हा सहसा पराधीन असत नाही, स्वाधीनच असतो. म्हणून याला परोपकारात झिजवून कीर्तिरूपानी उरवावा. दुर्दैवामुळं देहास काही उणेपणा किंवा व्यंगत्व असेल तर कदाचित परोपकाराच्या कार्यात आणि परमार्थातही त्याचा अव्यंग देहाच्या सापेक्ष उपयोग होणार नाही. पण कोणतंही व्यंग नसून चांगला आरोग्य संपन्न धडधाकड देह ज्याला मिळाला आहे त्यांनी विनाविलंब स्वहिताचा परमार्थ मार्ग योजून या नरदेहाचं सार्थक करावं अशी सावधानतेची सूचना समर्थ या समासात वारंवार करतात. याही पुढं जाऊन ते म्हणतात की केवळ घरदार, पैसा अडका, इष्टमित्र इत्यादींमध्ये माणूस मीपणानी इतका गुंततो की या स्थावर जंगम मालमत्तेचा मी एकटाच खरा मालक आहे का हा प्रश्नच त्याला पडत नाही आणि मायेच्या जाळ्यात अडकून भ्रमामुळं हे सर्व अनंत काळ माझंच असल्याचं मानत तो परमार्थ बुद्धी विसरतो. हा मूढपणाच नव्हे का? सांग नरदेह जोडले आणि परमार्थ विसरले, ते मूर्ख कैसे भ्रमले मायाजाळी. ईश्वरानी दिलेल्या अमूल्य संधीचा मनुष्य स्वरूपदर्शनासाठी उपयोग न करता ती वाया घालवतो हे पाहून समर्थांसारख्या संतांना त्याचा खेद होतो. नरदेहाची अपूर्वता वर्णन करताना ते म्हणतात, धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ तो तो पावे सिद्धिते. जय जय रघुवीर समर्थ.